काय सांगाल?
आमची मातोश्री बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि कोकण यांचं एक वेगळं नातं आहे. बाळासाहेब आणि उद्धवसाहेबसुद्धा कोकण हे आपलं एक परिवार समजतात आणि त्या परिवारातल्या आपल्या सर्व लोकांना, मतदारांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी आणि मशालरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आज उद्धवसाहेब रत्नागिरीमध्ये येत आहेत आणि आम्ही आनंदित आहोतच. आजच्या उद्धवसाहेबांच्या सभेने विजयावर, माझ्या विजयावर शिक्कामोर्तब होईल आणि पुढे आम्ही मार्गक्रमण करू.
अ, बाई, अ, एकाच वेळेला दोन सभा या ठिकाणी होताना पाहायला मिळतात. मनसेची पण सभा या ठिकाणी आहे अ, महायुती म्हणून.
ते काय Marathीत आपल्या म्हण आहे, मोर नाचतो म्हणून तुडतुडं नाचतं,
बरोबर आहे. पण पण आमचीच सभा मोठी होईल असा दावा मनसे करते.
त्याच्या पलीकडे नाही काय. हां, ते करणारे बघतील. रत्नागिरीकरांना पण माहिती आहे कोण सेटिंग सेटिंग करणारा आहे, कोण पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवणारा आहे. पण इथे सुपारी वाजवायची ती मशाल मशाल चिन्हाचाच बेंडबाजा वाजणार आणि इतरांची सुपारी वाजवली जाईल.
बाई, अ, अ, अविनाश देश अ, अविनाश जाधव असं म्हणतात की समजा अडीच लाखांनी विजय झाला तर मी टक्कल करून फिरेन.
असं कोणाला म्हणाले?
अ, तुमचा जर विजय झाला तर मी टक्कल करून फिरेन असं म्हणतात.
अरे अविनाश जाधव, तू कुठे काम करतोस, काय तुझे धंदे, हे काय मला माहिती नाहीत का? आलायस कुठून? जिथे आहे तिथे आधी पहिले दिवे लावा आणि नंतर बोल.
बाई, अ, आजच्या सभेला कोण कोण उपस्थित राहतील काय सांगाल?
नाही, उद्धव साहेब आहेत, आघाडीचे, इंडिया आघाडीचे बाकीचे सर्व मान्यवर स्थानिक नेते आहेत, आमदार महोदय आहेत, हे सर्व आहेत.
अ, ठाकरे प- म्हणजे उद्धव ठाकरेंच्या परिवारातलं कोण कोण रा-
उद्धवजींच्या परिवारातले रश्मीवहिनी आहेत, तेजस ठाकरे आहेत, <clears throat> चार तारखेला पुन्हा आदित्यजी ठाकरे आहेत या चिपळूण आणि सावंतवाडीमध्ये.
बरोबर
उद्धवजी पुन्हा तीन तारखेला कणकवलीमध्ये आहेत.
बरोबर.
चला,
आजची सभा भूतो न भविष्यती.
जबरदस्त दणक्यात प्रत्येक वेळेला जशी झाली तशी. चला, ओके.